नमस्कार, Havaman Andaj यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर उद्या जे आहे ते पावसाचा जास्त जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. बीडच्या भागामध्ये बीड, केज, परळी, माजलगाव, लातूर, अहमदपूर, जामखेड तसेच बार्शी, पश्चिम महाराष्ट्राकडील तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर याही ठिकाणी उद्या पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच इकडे बारामती, वडूज, विटा, जतचा भाग आहे, सांगली, कोल्हापूर याही ठिकाणी, तसेच राजपूरचा भाग आहे, रत्नागिरीचा काही भाग येत आहे. रत्नागिरीला जास्त पावसाची शक्यता राहणार नाहीये. तसेच चिपळूण, साताऱ्याचा भाग आहे, जेजुरीचा भाग आहे, पुणेचा भाग आहे, तसेच गोरेगावचा भाग आहे, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवलीमध्ये हलका पाऊस राहील, जास्त शक्यता नाही आहे. इगतपुरी, नाशिकमध्ये पावसासाठी पोषक वातावरण उद्या देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर हा पाऊस आपल्याला 16 तारखेपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला दिसून येत आहे. काही ठिकाणी मध्यम तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर इकडे धुळेचा भाग आहे, पारोळाचा, या भागामध्ये सिल्लोड, चिखलीचा भाग आहे, खामगावचा भाग आहे, अकोला, अकोट, अचलपूरचा भाग आहे, अमरावती, धानीचा भाग आहे, तसेच मोटर वरुडचा भाग आहे, तसेच कारंजा, चिखलीचा भाग, वाशिम, जिंतूर, लोणार, जालना, पैठण, बीड या भागामध्ये उद्या देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं वातावरण आपल्याला 16 तारखेपर्यंत पाहायला मिळत आहे. 15-16 तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. विदर्भातील थोडासा जोर कमी राहील, मात्र पाऊस राहणार आहे, एवढं लक्षात घ्यावे. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.